मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सृष्टीमय रहस्य या आपल्या आवडत्या चॅनलवर. आज आपण एक खास विषय घेऊन आलो आहोत, पितृपक्ष. आपल्या आयुष्यातील मूळ कारण म्हणजे आपले पूर्वज. आज आपण श्वास घेतोय, या पृथ्वीवर जगतोय, हे त्यांच्यामुळेच शक्य झालं आहे. त्यांनी घर बांधलं, संस्कार दिले, परंपरा शिकवल्या आणि म्हणूनच आपलं आयुष्य सुंदर आहे. पण कधी आपण विचार केला आहे का, त्यांनी आपल्यासाठी इतकं दिलं, पण आपण त्यांच्यासाठी काय करतो? कथा आजी सांगते. पितृपक्षाची गोष्ट एका छोट्या गावातला प्रसंग आहे. लहानसा मुलगा आईला विचारतो, आई का गं आपण रोज दिवा लावतो दक्षिण दिशेला, का पाणी अर्पण करतो? आई थोडं हसते आणि म्हणते, बाळा, ती दिशा म्हणजे आपल्या पितरांची दिशा. आपले आजोबा, पणजोबा, त्यांच्या आधीचेही पूर्वज, ते सर्व त्या दिशेत वास करतात. असं मानलं जातं, आपण जेव्हा दिवा लावतो तेव्हा त्यांना आपल्या आठवणीचा प्रकाश मिळतो. आपण जेव्हा पाणी अर्पण करतो तेव्हा त्यांना समाधान मिळतं. इतक्यात आजीही जवळ येते आणि गोष्ट सांगायला सुरुवात करते. पूर्वी कर्ण नावाचा एक महान दानशूर राजा होता. त्याने आयुष्यभर सोनं, दागिने, वस्तूंचं दान केलं, अन्नदान केलं नाही. जेव्हा तो मृत्यूनंतर स्वर्गात गेला, त्याला सोन्याचं भोजन मिळालं, पण अन्न नव्हतं. मग त्याने यमराजांना विनंती केली, मला पृथ्वीवर परत जाऊन अन्नदान करू द्या. तेव्हा त्याला 15 दिवस पृथ्वीवर येऊन अन्नदान, तर्पण करण्याची संधी मिळाली. त्या दिवसांना आपण आज पितृपक्ष म्हणतो. बघा मित्रांनो, हीच परंपरा आजही चालते. दक्षिण दिशेला दिवा लावणे. पितरांची दिशा म्हणजे दक्षिण. संध्याकाळी गाईच्या तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा दक्षिणेला लावावा. त्या दिव्याच्या ज्योतीतून आपल्या पितरांना शांती मिळते. दिवा म्हणजे अंधार घालवणारा प्रकाश. जसं आपल्या आयुष्यातून ते अज्ञानाचा अंधार दूर करतात, तसंच आपण दिवा लावून त्यांना प्रकाश देतो. पाण्याचं तर्पण. आई मुलाला सांगते, बाळा, आपण रोज पाणी पितो, तेवढंच पाणी आत्म्यासाठीही महत्त्वाचं असतं. म्हणून पितृपक्षात तांब्याच्या भांड्यात स्वच्छ पाणी घेऊन त्यात काळे तीळ, फुलं आणि दुर्वा टाकून दक्षिण दिशेला अर्पण करतात. याला तर्पण म्हणतात. ओम पितृदेवताभ्य स्वधा असं म्हणत पाणी वाहिलं की पितर संतुष्ट होतात. पिंडदान आणि अन्नदान. पितृपक्षात भात, तीळ, दूध याचे पिंड तयार करतात, पितरांना अर्पण करतात. हे शक्य नसले तरी अन्नदान करणं पितरांना तृप्त करतं. गरिबांना भोजन देणं म्हणजे पितरांच्या आत्म्यापर्यंत अन्न पोहोचवणं.
कावळा पितरांचा दूत. आजीलाच आठवतं आणि ती म्हणते, पूर्वी लोक म्हणायचे कावळा पितरांचा दूत असतो. पितृपक्षात आपण अन्न ठेवतो आणि जर कावळा खायला आला तर लोक म्हणतात आज आपले पितर आले होते. कावळ्याला भात, पोळी, गोड पदार्थ दिले की आपल्या श्रद्धेचा संदेश थेट पितरांपर्यंत पोहोचतो. सोपा रोजचा दिनक्रम: संध्याकाळी दक्षिण दिशेला दिवा लावणे, तांब्याच्या भांड्यात तीळ घालून पाण्याचं तर्पण करणे, कावळ्याला अन्न ठेवणे, ओम नमः पितृदेवताभ्यः स्वधा मंत्र जपणे, एखाद्या भुकेल्याला अन्न देणे. हे 5 उपाय रोज केले की पितर नक्की तृप्त होतात. पितरांचा आशीर्वाद. जेव्हा पितर आनंदी होतात तेव्हा ते आपल्या कुटुंबाला शांती, आरोग्य, समृद्धी देतात. घरातील अडथळे कमी होतात, वादविवाद दूर होतात आणि मुलाबाळांचं आयुष्य सुधारतं. मित्रांनो, आपण रोज मोबाईलमध्ये दुनियादारीत व्यस्त असतो, पण 15 दिवस पितृपक्षाचे आहेत. फक्त आपल्या पूर्वजांना आठवण्यासाठी दिवा लावा, पाणी अर्पण करा, कावळ्याला भात द्या आणि मनापासून धन्यवाद म्हणा. कारण आपण जिथे आहोत, जे काही आहोत, हे त्यांच्या आशीर्वादामुळेच. पितरांना तृप्त करा आणि मग बघा, तुमच्या आयुष्यात आनंदाची, समाधानाची गंगा वाहू लागेल. श्रद्धेनं ऐका, श्रद्धेनं करा, पितर प्रसन्न होतील आणि आशीर्वाद देतील. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुढचा टॉपिक काय हवा ते नक्की सांगा. धन्यवाद.